पडिला विसार माझा काय गुणे, पडिला विसार माझा काय गुणे, हे उणे.
कपाळ हे उने काय करू, कपाळ हे उने काय करू, पडिला विसर माझा काय गुणे, पडिला विसर माझा काय गुणे.
कपाळ हे उणे काय करू, कपाळ हे उणे काय करू, पडिला विसार माझा काय गुणे, पडिला विसार माझा काय गुणे. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. भक्त प्रतिपाळे दीन व वत्सले विठ्ठले कृपाळे होसी माये, पडिला विसर माझा काय गुणे, कपाळे उणे काय करू. तुका म्हणे माझे जाळूनी संचित करिओ उचित भेट देई. तुकोबाराय या प्रस्तुत अभंगातून पांडुरंगाला आळवणी करतायत आणि भेटीची याचना या अभंगातून केलेली दिसते. देव भेटला तर मानवी शरीर मिळाल्याचं सार्थक आहे. संसार भेटून उपयोग नाही. साधू संतांनी संसार धिक्कारले असे पाठीमागचे अभंग काही येऊन गेले आत्ता आत्ता, लाताळीला संसार. तेव्हा संतांनी त्याला लाथाळला आणि जीवाने त्याला स्वीकारला. जीव आणि संतामध्ये एवढा भेद आहे. दे संतांनी देवाला स्वीकारलं आणि हृदयामध्ये धारण केलं. देवाला स्वीकारायचं म्हणजे हृदयात आहे, ज्यांनी त्यांनी आपापल्या हृदयामध्ये देवाला साठवावं किंवा त्या भगवंताची प्रतिष्ठापना हृदयात करावी आणि त्याच्यासाठी शुद्ध हृदय करावं, तर तो देव त्या ठिकाणी अवतरित होतो. मग त्यासाठी भक्ती करावी. भक्ती करता करता देव प्रगट होईल. लगेच गाला आणि माळ घातली गळ्यात आणि नामस्मरणाला लागला आणि देव भेटला असं कधी होत नाही. कितीतरी जन्म त्याच्यामध्ये साधनेत जातात आणि मग त्याच्यानंतर देवाचं अवतरण होत असतं. तेव्हा भेट देई अशी जर याचना केली तर याचना करायला हरकत नाही, पण अधिकार असणारालाच तो भेट देतो. बिगर अधिकाऱ्याला कसा भेट देईल? तुकोबाराय हे साधूच आहेत, तेव्हा त्यांचा विषय नाही. पण आमच्याही चित्तामध्ये देव भेटावा असं जे वाटतं तर चांगल्या भक्ताचं लक्षण आहे ते. किंवा सकाळी उठल्या देवा आजचा दिवस तरी खाली जाऊ देऊ नको. जसं लोक याचना करतात आजचा दिवस तरी गल्ला गच्च भरावा, भरपूर पैसा मिळावा अशी सारखी याचना चालू आहे लोकांची. तसा भक्त तो आहे की त्याच्या त्याचा गल्ला केव्हा भरेल भक्ताचा, तर देव भेटला तर. देव जर नाही भेटला तर मग त्याचा चालू आहे तसंच रडगाणं चालूच आहे. तेव्हा अंतःकरणापासून ज्यांची भक्ती होते, देवाशी समर्पण भाव असतो, अनन्य भावाने जे शरण गेलेले असतात आणि मग त्यानंतर त्यांनी जर याचना केली तर चांगली गोष्ट आहे. प्रस्तुत अभंगातून तुकोबाराय जे सांगतात त्याच्यात आमच्याकडे न्यूनत्व आहे हा विषय अगोदर घेतलेला आहे की आमच्या ठिकाणी आम्ही परिपूर्ण आहोत असं नाही, तर आमच्या ठिकाणी पुष्कळशी कमतरता आहे आणि त्या कमतरतेची तू काय करावी, भरपाई करावी, उचित करावं. कारण उचित जर नाही केलं तर, उचित पात्र जर नसेल तर त्याच्यात दान स्वीकारलं जात नाही. इथलं पात्र अंतःकरण आहे आणि त्या अंतःकरणाची उचितता तुकोबाराय सांगतात. त्या अंतःकरणात जे घबाड आहे ते नाश करावं आपण. जे काही आमच्या किलमिश आहे संचितामध्ये तर त्याचा नाश करावा. म्हणजे तसं जर झालं नाही, नाश त्याचा नाश का करावा, कारण देवाचं अवतरण त्याच्यावरच आधारित आहे. हे आम्हाला ज्ञात आहे की जर अंतःकरण खराब असेल तर देवाची भेट असंभव आहे. म्हणून करुणी उचित भेट देई असं म्हटले, उचित करून देई. तुका म्हणे माझे जाळूनी संचित करुणी उचित, संचित जाळूनी उचित करी आणि मग भेट देई. उचित काय झाल्याशिवाय होत नाही. म्हणून पहिली मागणी उचित करण्याची बी आहे, नंतर त्या उचित करण्यामध्ये संचिताचा नाश करण्याची आहे. आता संचितातला काय नाश करायचा आहे, जे देव भेटीच्या प्रतिबंधक घटक आहेत त्यांचा नाश करायचा. कारण त्याच्यामध्ये दोन घटक आहेत, एक अनुकूल बी आहेत आणि प्रतिकूल आहेत. जे देवाच्या भेटीला अनुकूल असे बी आमच्याकडून काही साधना घडलेल्या आहेत त्याचाही नाश केल्यावर परत देव कसा भेटेल. म्हणून संचितामध्ये जे काही किलमिश आहे म्हणजे पाप आहे, विशेष करून जो पापाचा भरणा आहे. आणि निष्काम पुण्य आहे ते तर आमच्याकडे न्यूनच आहे, त्याच्यात भरपाई व्हावी अशी इच्छा आहे. ते पहिल्या प्रथमनाच प्रथम चरणामध्येच घेतलेलं आहे की भक्त प्रतिपाळे, याच्यातून दीन व वत्सले. तर त्याच्यामधून पहिल्यांदाच सूर आळवलेला आहे की आमच्याजवळ जेवढं काही चांगला भाग असेल त्याच्यात वृद्धी व्हावी अशी अपेक्षा आहेच आहे, आणि जो काही खराब भाग आहे तो जाळला जावा. म्हणून भगवंताचा साक्षात्कार केव्हा होतो असं म्हटलं, साक्षात्कार आता ह्याच्यातला हा सगुण साक्षात्काराचा विषय आहे. भेट देई हा हे जे पदं आहेत हे सगुण साक्षात्कारातले आहेत. त्या सगुणाच्या साक्षात तुकोबाराय हे सगुण भक्ती करणारे उपासक होते आणि सगुणाच्या विषयी त्यांचा जिव्हाळा अधिक दिसतोय आणि असणं चांगलं बी आहे.
सगुण आणि निर्गुणामध्ये वास्तवते वास्तवतेने भेद नाही आहेत, पण प्रारंभिक सगुण भक्ती ही श्रेष्ठ मानली गेलेली आहे आणि शेवटाला सुद्धा सगुण भक्ती श्रेष्ठ केलेली आहे. मध्ये एक निर्गुण भक्ती म्हणजे भगवंताच्या स्वरूपाचा स्वीकार त्या जीवाकडून झाला म्हणजे तो पुन्हा जन्माला येत नाही, परंतु जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत त्या भेटीमध्ये, त्या भक्तीमध्ये आनंद मात्र तो भोगत राहतो. त्याला जीवनमुक्तीचा आनंदही म्हटलेला आहे भेटीच्या नंतर. म्हणून तत्त्वज्ञानाच्या पश्चातही सगुणाच्या भक्तीचा स्वीकार साधू संतांनी केलेला दिसतोय. आता इथला जो विषय आहे तो नवीन, ज्याला अजून भगवंताची भेट झालेलीच नाही त्याच्यासाठी, कारण भेटीचे दोन प्रकार आहेत. पूर्वी भेटला आणि नंतर वियोग झाला आणि परत भेटीची इच्छा करतो, हा एक भक्त आहे. आणि दुसरा जो आहे तो आजपर्यंत देव कधी भेटलेलाच नाही, त्याच्या भेटीची इच्छा करणारा एक आहे. ज्या गोपिका होत्या त्यांना हा भेटत होता, पण भेटल्यानंतर तो परत निघूनही जात होता आणि मग वियोगाच्या अवस्थेमध्ये तो परत भेटावा असे काही अभंग येतात. कानया रे जग जेटी देई भेटी एक वेळा, तर तो पूर्वी भेटलेला नाही असा नाही, तर तो पूर्वी भेटला पण तरीसुद्धा परत भेटीची इच्छा करतात, त्यासाठी वियोगाचा विचार असतो. आणि जो पूर्वमिलन हा असा जो भाग आलेला आहे, पूर्वमिलन,
अपूर्व
पूर्वमिलन पूर्वमिलन म्हणजे पूर्वराग, मिलन आणि विरह अशा त्याच्या अवस्था आहेत.
अनुराग. हा विरह.
पूर्वराग नंतर मिलन ही अवस्था आहे. आता पूर्वरागात आळवणं हा भाग जो आजपर्यंत भेटलाच नाही कधी, तर त्याला पूर्वराग असं म्हटलेलं आहे. पूर्वरागामधला विषय आहे. आणि नंतर भेटही झाली आणि नंतर विरह झाला तर मग मात्र त्या ठिकाणी प्रचंड भक्ती प्रेम उत्पन्न होत असतं. कारण एकदा देव भेटला म्हणून लांचावले मन लागलीसे गोडी, तर तो पुन्हा पुन्हा भेटावा अशी इच्छा तो साधक, तो भक्त करत राहतो.
नारदस्तु तदार्पित अखिल अखिलार्थ परम व्याकुल.
तेव्हा पूर्वरागामधला जो विचार आहे तो तुकोबारायांनी या अभंगात आळवलेला दिसतोय. आणि त्याच्यामध्ये तुकोबाराय म्हणतात की आजपर्यंत तो आमची आमचा आमची भेट न होण्याला कारणे कारण जर काय असेल तर आम्ही उचित नव्हतो किंवा उचित नाही, अजूनही आम्ही उचितच नाही, म्हणून तो भेटत नाही. हा, ज्या दिवशी अगदी सरळ सरळ व्यवहार आहे, व्यावहारिक लोकंसुद्धा एखादी वस्तू खरेदी करायला गेले तर तेवढं मूल्य देतात त्याला, आणि तेवढं मूल्य दिल्यानंतरच ती वस्तू त्याला प्राप्त होत असते, त्याशिवाय ती वस्तू प्राप्त होत नाही. कोण देईल मोकळा आहे? देवसुद्धा भक्तांनी तेवढं मूल्य दिल्यानंतरच तो प्रगट होत असतो. तेवढं मूल्य जर दिलं गेलं नाही तर देव प्रगट होत नाही, भेटत नाही. हां,
ते करा भाव जाणून खरा.
हां, जाणवणी खरा काकड्यामध्ये म्हण. तेव्हा तुकोबरायांनी या शेवटच्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात की मग आम्हाला कोणत्या गुणाने आमच्याकडे असणाऱ्या दुर्गुणांच्याद्वारे आम्हाला विसर पडला, परंतु तू तर कृपाळू आहेस आणि कृपाळू असतो तो आप बा आमच्याकडून जरी विसर पडलेला असला तरी तुला तर विसर नाही ना पडला. तेव्हा असा एक भाग झाला. किंवा तुला विसर पडला म्हणून आम्हाला विसरलास का काय, असाही एक अर्थ निघेल की आम्हाला विसर पडला तर आमच्या अवगुणांनी पडला, पण विठ्ठले कृपाळे होसी माये, तू तर माय आहेस का नाही, आणि माईला कधी विसर पडतो का लेकराचा, तर तुझ्याकडून कधी लेक विसर पडणार नाही. आमच्या आमच्याकडून विसर पडणं संभवनीय आहे, कारण आम्हाला ते कळतच नाही काही, तर आम्ही तरी काय करणार. तर तेव्हा तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे माझे आता असा त्यालाही प्रतिबंधाच्या घटकांचा नाश करणार हे तिसरं चरण दिलेलं आहे की तुका म्हणे माझे जाळूनी संचित. आता संचित जाळून म्हणजे त्याच्यातला दुर्गुण जाळून, विकार जाळून, भेटीच्या विरोधातले प्रतिबंधक घटक यांचा नाश करून तू काय कर, आम्हाला उचित कर, आणि उचित केल्यानंतर मग भेट देई, याच्यात काही शंका नाही. आणि तो देतोसुद्धा. जोपर्यंत जीव उचित झालेला नाही तोपर्यंत त्याला तो भेटणार नाही. साधू संतांच्या अनेक कथा तुम्हाला पाहायला मिळतील की देवाच्या भेटीचा शा साक्षात्काराच्या, की ज्याच्यामध्ये पुष्कळ आळवणी विनवणी केल्यानंतर कधीतरी देव प्रगट झालेला दिसतोय त्या भक्ताच्या हृदयामध्ये, पण त्याला उचित करावं लागतं. हां, काय त्याचं नावच आठवत नाही बा, ते कुबा कुंभार काहीतरी नाव आहे त्यांचं, कुबा कुंभार असं नाव कथा येते ते तुम्हाला पाठीमागे एकदा सांगितली होती मी. मासे धरण्याचा त्यांचा व्यवसाय होता, मासेमारी करणारे कोळी, का कोळीच आहे पण त्याचं नावच आठवना मला, ते वेगळं काहीतरी नाव आहे याच्यामध्ये गा हां. तर त्या ज्या वेळेला ते कोळी जो होता तर त्या मासे धरण्याचा व्यवसाय होता, नाव पाहून घ्या नंतर काय असेल, याच्यामध्ये आले ते गीता प्रेसच्या याच्यात अंकामध्ये आहे ते. तर मग त्याने ते गावामध्ये कोळी म्हटल्यानंतर मासे पकडणारा त्याच्याकडे सगळे दुर्लक्ष करायचे असे, म्हणजे याला काय आणि हा मासेमारीचा धंदा आणि याला काय देव भेटायचा आणि कधी भेटायचा, त्याचा धंदा काय आणि काय, लोकांनी असं त्याला दुर्लक्षित करून ठेवलेलं होतं. पण मग गावात साधू बिधू आले तर असं आपल्याला लांबून दर्शन करायचं, कारण ते म्हणायचं बरोबर आहे आपल्या अंगाचा वास येतोय, मासे धरायचं काम आपलं असं. आणि मग मग त्याने ते साधू आले, पण रस्त्याने साधू चाललेले होते, त्यांनी लांबून दर्शन घेतलं. साधू बुवा माझा काय उद्धार होईल का नाही हो? ते म्हणले होईल ना.
तू काय करतो? म्हटले मासे धरतो. असं असं मासे धरतो तर ठीक आहे, पोटापुरतंच करत जा म्हटले, जास्त नको करू. एकच उपदेश किती बी मोठा आहे, आणि पोटापुरतं करायचं आणि बाकी काही नाही करायचं म्हटले, पोटापुरतं. मग आता पोटापुरता हा त्यांनी तेवढा शब्द ऐकला, ठीक आहे म्हटले, मग तेवढंच करत जाईल. तो जो प्रचंड मासे मारत होता ते मासे मारायचं बंद केलं. ते म्हटले आपल्याला साधूंनी काय सांगितलंय?
पोटापुरते काम अगत्य ते राम.
अगत्य ते राम. हां, देवाचं राम म्हणायचं, राम नाम काय घ्यायचं आणि पोटापुरतंच कमवायचं, जास्त नाही. तेवढा उपदेश केल्यावरती तो आपला देवाचं नामही सांगितलं त्याला की नामस्मरण करत जा असा, कारण नामस्मरणात दोष नाही. हां, तो कोणता धंदा करतो याच्याशी काही संबंध नाही. हां, तेव्हा मग त्यांनी ते सुरू केलं त्यांनी. आणि मग ना रामनामाचं चिंतनही करायचं आणि पण मग मासे धरायला गेला की त्याला नेमकं साधू दिसायचे, आणि साधू दिसले की ते म्हणायचे पोटापुरतं सांगितलंय. आणि मग त्याने मग ते मासे कमी केले. मग त्याने असं केलं, त्याला सांगितलं होतं उपवास करायला, तू असं करत जा, एक दिवस उपवास कर, हां, आठवड्यातून, म्हणजे तेवढीच तुझं काय होईल, मासेमारी बी कमी होईल. मग त्याने ते पंधरा दिवसाची एक एकादशी करायला काय अडचण नाही. मग त्याला एकादशी सांगितलं, रामनाम घ्यायला लावलं, झालं सुरू त्याचं बा. मग तो एकादशी करताना तेवढा तर त्याला शांती वा मिळायला लागली. ज्या दिवशी हिंसा झाली नाही आणि नामस्मरण झालं की शांती हृदयात प्रगट व्हायला लागली. तो मंडळी बी चांगली होती त्याची. तो म्हटला आपण जर असं केलं तर नाही चालणार का? म्हटले हे आपण पंधरा दिवसात आपल्याला साधूंनी काय सांगितलंय, पोटापुरतं काढायचं आणि एकादशीला तर उपासच धरतो, मग आपण असं करू सोमवार बी ॲड करून घेऊ त्याच्यामध्ये, म्हणजे सोमवार बी धरत जाऊ आणि एकादशी धरत जाऊ. महिन्याचे किती सोमवार पडतील? चार, आणि एकादशा दोन, सहा दिवसाची सुट्टी झाली. सहा दिवस मासे मारायचे नाही, किती चांगलं आहे. एक तर पहिल्यांदा अवांतर करत होता ते बंद केलं, कारण माणसं पोटापुरता नाही धंदा करत, त्याच्यापेक्षाही जास्त करतात आणि भरपूर कमवून आणायचा विचार चालू आहे डोक्यामध्ये, कारण पोटापुरतं तर तसं उपलब्धच आहे. मग त्यांनी ते मासे कमी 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 करत नेले. आणि मग तो तो म्हणला की चांगलं आहे सहा दिवस, त्याच्यानंतर त्यांनी दहा दिवस केले. मग ते म्हणले आपल्याला जे खायला लागतं तेच कमी करत नेऊ ना, उपास एका दिवसाचा दोन दिवस करत जाऊ, दोनाचे तीन दिवस, तीनाचे चार दिवस उपवास करायचे, दोन तीन दिवसच थोडे मासे मारायचे आणि तेवढ्यामध्ये काय धान्य आणायचे, मासे नव्हते खात ते. आणि मग त्याच्यावर धान्य आणून ते उपजीविका करायला लागले. नंतर असं झालं की त्यांचे महिन्यातून तीन चार दिवसच फक्त व्यवसाय करायचे आणि बाकी पुष्कळ उप म्हणजे उपासामध्येच आहेत त्यांचा दिवस, अल अत्यल्प आहार करायचे. आणि पुढे पुढे असं झालं म्हटले की हे नाही, महिन्यातूनही एकदाच करायला लागले. मासेमारीला फक्त महिन्यातून एकदा गेले आणि जाळं टाकलं. त्या जाळं टाकल्यावरती त्याच्यामध्ये मासे आले. त्या दिवशी त्यांची अशी स्थिती होती की हा एक दिवस तरी कशासाठी ठेवलेला आहे आपल्याला. आणि मग त्याने त्या जाळ्यामधले मासेत नाशे झटकले. त्या झटकले म्हटले नको आपल्याला हे एक दिवससुद्धा नको. त्याच्यात एक लाल मासा असा उभा होता आणि तो मासा बो त्यांच्याशी बोलायला लागला, मला नाही घेऊन जाणार का? तर म्हटले मला नाही घेऊन जाणार का? आता मासा बोलतो, म्हटले हा मला घेऊन जा म्हणतोय. तर म्हटले नाही बो, हे हे तुझ्या या रूपाला आम्ही सगळ्या टाकून दिलेलं आहे, तेव्हा त्याच्यातून मी तुला घेऊन जाणार नाही. तेव्हा देवच प्रगट झाले प्रत्यक्ष. कोणाला? मासे मारणाऱ्याला, नामजप करत बसणाऱ्याला नाही तिकडे, तर त्याला प्रगट झाले. कारण त्याने ॲक्शन घेतली त्याच्यावरती, देवावरती, आणि अधिकार उंचावर घेऊन गेले. उंच अधिकारावर जाणाऱ्या माणसाला देव प्रत्यक्ष भेटतो, कारण त्याला ते आवडलं. देवाला काय आवडलं? त्यांनी त्यांची भक्तीच आवडली. हां, आणि एखाद्या देवाला जर त्याची भक्ती आवडली तर तो काय पाहत नाही, तो कोण आहे काय आहे, कुठला आहे, काय त्याच्याशी देणं घेणं नाही. पण त्याला पण भक्ती तशी केली का नाही? आत हृदयामध्ये काय भाव आहे त्याच्या, त्याला किंमत आहे. म्हणजे भक्ती क्षेत्रामध्ये तरी त्यालाच किंमत आहे. आंतरी जर भाव नसेल तर त्याची ती भक्ती वरवरची भक्ती. तुका म्हणे नको वरपंग देवा घेई माझी सेवा भाव शुद्ध. तुकोबाराय म्हणतात वरपंग भक्ती नको, लोकांना दाखवण्याची तर अजिबात नको.